लोकांना हसवणं फार कठीण आहे, रडवणं सोपं आहे. एक उत्तम नाटक जे आत्ता रंगभूमीवरती आलं ते प्रत्येक मराठी प्रेक्षकांनी हे बघितलंच पाहिजे. मी सोशल मीडियावरती जेवढा ॲक्टिव्ह असायला पाहिजे ना तेवढा नाही आहे. ह्या नाटकातून नक्कीच एक वेगळा आशिष, म्हणजे जो एक गंभीर भूमिकेमधला आशिष तुम्हाला नक्कीच बघायला आवडेल.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. फ्रेंड रिक्वेस्ट हे नवा नाटक तुमच्या भेटीला येणार आहे आणि या नाटकातील ashish pawar माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मी मस्त, खूप धमाल आणि खूप मजेत.
बरं, आम्हाला नेहमीच तू हटके भूमिका करत असताना दिसतोस किंवा मज्जा मस्ती करताना दिसतोस. फ्रेंड रिक्वेस्ट या नाटकात काय भूमिका असणार आहे, काय सांगशील?
मला अपेक्षित होता हा तू प्रश्न विचारणार, कारण बरोबर आहे. कारण कसं आहे की आत्तापर्यंत मी म्हणजे मी चित्रपट केले असतील, फार कमी चित्रपट केले, पण जे काही चित्रपट केले असतील किंवा जी काही नाटकं केली, हे माझं 16वं नाटक आहे. आणि ह्या 16व्या नाटकापैकी एक जाणून बुजून नावाचं नाटक संतोष पवारने डिरेक्ट केलं होतं, त्यांनीच लिहिलं होतं. ते जर सोडलं तर त्याच्यानंतर बऱ्याच वर्षानंतर हे नाटक माझ्याकडे आलं की ज्याच्यामध्ये माझे अजिबात कॉमेडी नाही आहे, माझी अत्यंत इमोशनल आणि असं गंभीर असं ते कॅरेक्टर आहे. हॅपी गो लकी आहे तो, म्हणजे ते एक गरीब घरातला मुलगा जरी असला तरी तो हॅपी गो लकी, स्वच्छंदी असा आहे. तर त्याच्या स्वभावानुसार काही विनोद आले असतील, पण असं कॉमेडी कॅरेक्टर नाही आहे. खूप भावनिक आहे, नात्यांची किंमत करणारा आहे आणि अत्यंत माणुसकी असलेली अशी ती व्यक्तिरेखा आणि प्रचंड खूप छान लिहिली गेलेली अशी ती भूमिका आहे. म्हणजे उत्तम नाटक तर लिहिलेलंच आहे, प्रसाद दाणेने लिहिलेलं आहे. आणि म्हणजे माझी व्यक्तिरेखा पण इतकी छान पद्धतीने ती लिहिली गेली आणि तितक्याच प्रभावीपणे दिग्दर्शित पण केलेली गेलेली आहे. सो ते करताना मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे, कारण बऱ्याच वर्षानंतर अशी भूमिका माझ्याकडे आलेली आहे.
प्रेक्षकांचं असं होतं की ashish pawar म्हणजे कॉमेडी बघायला मिळणार किंवा भारी असणार, धम्माल असणार. पण जेव्हा आशिष पवारकडे कॉमेडी सोडून वेगळी भूमिका येते तेव्हा तुझ्या मनात काय भावना असतात की कॉमेडी सोडून आपल्याला हे करायला मिळतंय, तर मग काय काय फिलिंग्स असतात?
नाही, मी एक तर सांगू का, कारण एक तर पहिली गोष्ट म्हणजे कसं आहे ना, कॉमेडी करणं खूप कठीण आहे. लोकांना हसवणं फार कठीण आहे, रडवणं सोपं आहे. म्हणजे मे बी माझ्या अनुभवाने सांगतो किंवा जितकं मला माहिती आहे तितकं, की कॉमेडी करणं खूप कठीण आहे. म्हणजे म्हणजे आता जे आपण बघतो, आता जे हास्य जत्रा चालू आहे किंवा आमचं जेव्हा कॉमेडी एक्सप्रेस चालू होतं किंवा चला उद्या वगैरे चालू, आपण म्हणतो अरे काय काय जणांना खूप नावं पण ठेवणारे असतात. अरे पण ते 15 मिनिटाच्या स्किटमध्ये तुम्हाला हसवणं, तो कॉन्टेंट सतत आणणं आणि हसवणं हे फार कठीण आहे. त्यातून एक कॉमेडी नाटक किंवा कुठली कॉमेडी चित्रपट असेल की ते करणं खूपच कठीण आहे. पण आणि कसं झालं की मी गंभीर भूमिकासुद्धा केल्या त्याच्या आधी, नाही अशातला भाग नाही आहे. पण बऱ्याच वर्षानंतर खरं तर माझ्याकडे पुन्हा असं एक नाटक आलेलं आहे की जे जे खूप छान प्रभावीपणे लिहिलं गेलेलं आहे. आणि सांगायला आनंद असा होतो की या नाटकामध्ये प्रसाद दाणेने ते एक तर नाटक खूप सुंदर लिहिले आहे. कुमार सोहनी सर यांच्यासारखं दिग्दर्शक, म्हणजे त्यांचं हे आत्ताचं मला वाटतं 85वं नाटक आहे, मराठी रंगभूमीवरचं नाटक. सो अशा एका अनुभवी दिग्दर्शकाकडे मी काम करतो ह्याचा एक आनंद वेगळा आहे. त्याच्यानंतर ह्या नाटकाचं संगीत अशोक पत्की सरांनी केलेलं आहे.
गीत गुरु ठाकूरनी लिहिलेलं आहे. याचं नेपथ्य आजचा आघाडीचा नेपथ्यकार संदेश बेंद्रेंनी केलेला आहे. त्याच्यामुळे इतकी चांगली, इतकी मोठी मोठी नावं आहेत अशा ह्या मोठ्या नावांमधच्या एका ह्या नाटकामध्ये आपण कुठेतरी काम करतो याचा आनंद खूप वेगळा आहे आणि एक्साइटमेंट खूप आहे. कारण मी खूप वेगळ्या प्रकारची जरा एक वेगळा असं मी म्हणता येणार, कारण मी एक अभिनेता आहे, मला जे येणार, जे मला आवडते ते मी करतो. पण एक्साइटमेंट अशासाठी की कॉमेडी सतत करत असल्यामुळे कुठेतरी त्याला एक ब्रेक आणि कुठेतरी चल आपण हे करू शकतोय किंवा हे आपण करू शकतो हे कुठेतरी दाखवण्याची एक संधी बऱ्याच वर्षांतर पुन्हा मिळालेली आहे. सो त्याच्यासाठी मी कुमार सोनी सरांचे खूप आभार मानतो, कारण ते ह्या भूमिकेसाठी मला घेऊन खूप आग्रही होते की मला ह्या भूमिकेसाठी मला आशिषच पाहिजे. सो तो खूप काय तो विश्वास त्यांनी जो माझ्यावरती ठेवला ना, त्याचं मी खरंच खूप आभार मानतो. पण कधी कधी टेन्शन पण येतं की एवढा विश्वास ठेवलाय तर त्यांच्या विश्वासाला आपण पात्र ठरतोय ना नक्की. पण मजा येते करायला, खूप मजा येते.
तुझी जी शेवटची लाईन बोललास की या भूमिकेसाठी आशिषच पाहिजे, म्हणजे कलाकाराने हे स्वतःचं एक आपण बनवलेलं असतं, एक नाव बनवलेलं असतं आणि तेच आत्ता जर ऐकायला मिळालं तर खूप छान वाटतं. पण आत्ता या नाटकात अजय पुरकर सर आहेत आणि फ्रेंड रिक्वेस्ट हे नाटक नावच वेगळं आहे, म्हणजे आत्ताच्या युथ पिढीला कनेक्ट करणारं आहे. तर एकंदरीतच नाटकाबद्दल काय सांगशील आणि अजय पुरकर सरांसोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा आहे?
फ्रेंड रिक्वेस्ट हे नक्कीच नावावरनं हे आजच्या पिढीचं जरी नाटक वाटत असलं तरी मला असं वाटतं की प्रत्येक वयोगटातल्या प्रेक्षकांना हे नाटक कुठेतरी रिलेट नक्कीच करतील. आणि कारण त्याच्यामध्ये कसं एक खूप भावनिक गुंतागुंत आहे. आता ती फ्रेंड रिक्वेस्ट कोणी पाठवली आणि ती कोणी एक्सेप्ट केली आहे हे नाटक बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल, कारण तो एक USP आहे ह्या नाटकाचा. सो मी आत्ताच तो सांगू इच्छित नाही, तो जरा सस्पेन्स राहू दे, पडदा उघडेपर्यंत तो जरा राहू दे, कारण ते एकदा ओपन झाल्यानंतर ते कळणारच आहे. कारण त्याची माउथ पब्लिसिटी एवढी होते ना की कोण ना कोणतरी सांगत जातं की अरे, पण तोपर्यंत तरी त्याची ती एक्साइटमेंट राहू दे. पण एवढं नक्कीच सांगेन की एक उत्तम नाटक जे आत्ता रंगभूमीवरती आले ते प्रत्येक मराठी प्रेक्षकांनी हे बघितलंच पाहिजे. Not only Marathi प्रेक्षक, पण प्रत्येक रसिक प्रेक्षकांनी हे नाटक खरंच बघितलं पाहिजे. कारण मला खात्री आहे की हे नाटक त्यांना प्रचंड आवडेल आणि ते स्वतःहून सांगतील की अरे हे नाटक फ्रेंड रिक्वेस्ट हे आले ते बघा, बघायला जा.
बरं, स्वतःच्या आयुष्यात कधी तू फ्रेंड रिक्वेस्ट कोणाला जाणून बुजून पाठवली आहेस किंवा हा माझा मित्र व्हावा असं मला वाटतं म्हणून मी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली, असं कधी काही घडलंय?
फ्रेंड रिक्वेस्ट पाठवले पण ना ते मी आपल्याच फील्डमधल्या कोणाला की अरे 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 हे आहेत का, चला ह्यांना आपण फ्रेंड रिक्वेस्ट पाठवूया, असंच. म्हणजे असं बाकी सोशल मीडियावरती एक तर मी अगदी खरं सांगू का, म्हणजे कदाचित तू वैतागशील माझ्यावरती किंवा तुला आश्चर्य वाटेल, मी सोशल मीडियावरती जेवढा ॲक्टिव्ह असायला पाहिजे ना तेवढा नाही आहे. कारण सोशल मीडिया म्हणजे आत्ताचं जनरेशन जे आहे ना, किंवा मी काय असं मागच्या जनरेशनमधला वगैरे अजिबात नाही आहे, पण माझी ना ती म्हणजे ना मी नाही आहे तेवढा. म्हणजे माझं कुठलं प्रोजेक्ट आलं की तेवढ्यापुरता मी माझी पोस्ट ती करत असतो, पण सतत ॲक्टिव्ह असं मी नाही आहे. त्याच्यामुळे मुळातच फ्रेंड रिक्वेस्ट वगैरे कोणाला पाठवणं हा येतच नाही, म्हणजे संबंधच येत नाही. अगदीच पाठवलं तर हा अगदीच कोण ओळखीचं वाटलं, अरे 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 ओळखीचं याला पाठवायला पाहिजे, किंवा आता आपली शाळेतली बॅच असते किंवा कधीतरी येतात ना असं काही, अरे हा तर आपल्या वर्गातला आहे, चला याला पाठवूया किंवा काय.
तर तसं पाठवलं आणि मोस्टली आपल्या फील्डमधल्याच लोकांना पाठवलं आहे, की जे जे ज्यांची नावं झाली आहेत किंवा मग एक मोठ्या व्यक्ती असेल त्यांना मी नक्कीच पाठवलं की ही व्यक्ती यार आपली फ्रेंड असायला पाहिजे, की ह्याच्या फ्रेंड लिस्टमध्ये आपण असायला पाहिजे, असे नक्कीच पाठवले आणि ती नक्कीच एक्सेप्ट केली. आणि मला आनंद पण होतो की मला कधी मेसेज पण आलेले, अरे आशिष कसं आहेस, क्या बात आहे त्या. तर हे इतकं बरं वाटतं ना की चला ह्या माणसांकडनं याचा मेसेज आला आपल्याला. सो असे केलेले आहेत, नक्कीच केलेले आहेत.
बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील आणि आशिषकडून काय नवं बघायला मिळणार?
नवं वगैरे बघायला मी म्हणजे नक्कीच सांगेन की आत्तापर्यंत तुम्ही माझं विनोदीच काम जास्त बघत आलेला आहात, तर ह्या नाटकातून नक्कीच एक वेगळा आशिष, म्हणजे जो एक गंभीर भूमिकेमधला आशिष तुम्हाला नक्कीच बघायला आवडेल. मला खात्री आहे की जितकं माझ्या कॉमेडीवरती तुम्ही प्रेम केलं ना, तितक्या ह्याच भूमिकेवरती सुद्धा तितकंच प्रेम करा आणि तुम्हाला ते आवडेल याची मला नक्की खात्री आहे.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you, thank you so much. आणि तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि इट्स मज्जाच्या सगळ्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.